यानंतर माननीय आत्माराम जाधव, गंगाखेड.
यानंतर मी अशा माणसाला आपल्यासमोर बोलवणार आहे, जो माणूस शेतमजुरीचं काम करतो, जो माणूस शेतात राब राब राबतो, परंतु तरी म्हणजे काय आहे, मला असं वाटतं सर की अशा शेतमजुराकडून, अशा शेतकऱ्याकडून शेतीच्या कविता याव्या. मुंबईमधल्या 35व्या मजल्याच्या काचेच्या गॅलरीत बसून नांगरावर कविता लिहायची, ती कविता अभ्यासक्रमात, आणि त्याच्या प्रश्नाचं उत्तर हाडाचा शेतकऱ्याचं पोरगं लिहिलंय. परंतु जो खरा हाडाचा शेतकरी आहे, जो शेतमजूर आहे, अनेक दिवाळी अंकातून, वर्तमानपत्रातून, परभणी आकाशवाणी या केंद्रावरून ज्यांच्या कविता सादर झालेल्या आहेत, महाराष्ट्रातलं माझं सगळ्यात आवडतं जे गाव आहे परभणी, सासरवाडी असल्यामुळं आणि ती लाईव्ह बघायली म्हणून म्हणणं गरजेचं आहे. मी जोरदार टाळ्यांच्या गजरात आमंत्रित करतो सय्यद चांद तरोडकर यांना.
त्यांच्यासोबत बसण्याचं भाग्य मला लाभलं हे केवळ दादामुळं, त्यामुळे दादांचे मनपूर्वक आभार, धन्यवाद. जास्त हे न करता, मी उन्हातला माणूस आहे, सावलीत बसवलं त्यांनी. असेल गेली कुठे सावली लांब एवढी कुणासोबत, असेल गेली कुठे सावली लांब एवढी कुणासोबत, वाट पाहून अखेरीस मग मीच निघालो उन्हासोबत, वाट पाहून अखेरीस मग मीच निघालो उन्हासोबत. आणि भक्कम आहे म्हणे आजवर भिंत मनाची खरे का, भक्कम आहे म्हणे आजवर भिंत मनाची खरे का, जिथे तिथे दिसतात असे मग ढासळलेले चिरे का, जिथे जिथे तिथे दिसतात असे मग ढासळलेले चिरे का. आणि तुलाही म्हणे झालो आहे आताशा मी नकोसा, तुलाही म्हणे झालो आहे आताशा मी नकोसा, याला त्याला झेपेल असा मीही नाही बरे का.
आणि एक पुन्हा एक शेर. कुणास ठाऊक ही वेदना कोण लागते माझी, कुणास ठाऊक ही वेदना कोण लागते माझी, हळूच येते आणि बिलगते साथ मागते माझी, हळूच येते आणि बिलगते साथ मागते माझी. तिचे नि माझे नाते तुटता फरक एवढा पडला, तिचे नि माझे नाते तुटता फरक एवढा पडला, निवांत असतो दिवस तिचा आणि रात जागते माझी, निवांत असतो दिवस तिचा आणि रात जागते माझी. आता एक शेतीवरली कविता. कष्टावरी भरोसा ठेवून वागतो, कष्टावरी भरोसा ठेवून वागतो, गाठीस बांधलेले मातीत टाकतो, गाठीस बांधलेले मातीत टाकतो. पैसा मशागतीला नाही जवळ तरी, पैसा मशागतीला नाही जवळ तरी, काढून कर्ज वावर पेरून काढतो, काढून कर्ज वावर पेरून काढतो. आणि मालास भाव यंदा येईल चांगला, मालास भाव यंदा येईल चांगला, प्रश्नचिन्ह आहे. मालास भाव यंदा येईल चांगला, याच्याच काळजीने रात्रीस जागतो, याच्याच काळजीने रात्रीस जागतो. आणि दुष्काळ नेहमीचा वैरी असा कसा, दुष्काळ नेहमीचा वैरी असा कसा, तो फक्त शेत नाही स्वप्नास जाळतो, तो फक्त शेत नाही स्वप्नास जाळतो. आणि बाजार भाव पडतो तेव्हाच नेमका, बाजार भाव पडतो तेव्हाच नेमका, मी शेतमाल जेव्हा विक्रीस आणतो, मी शेतमाल जेव्हा विक्रीस आणतो. आणि पुढचा शेर दुष्काळी परिस्थिती नाही, जेव्हा कोरडा दुष्काळ पडतो तेव्हाचा. आता तरी ढगांनो बरसून जा इथे, आता तरी ढगांनो बरसून जा इथे, वाटेतला फुपाटा पायास भाजतो, वाटेतला फुपाटा पायास भाजतो. आणि मक्ता म्हणजे शेवटचा शेर. केले जरी व्यथांनी बेजार चांदला, केले जरी व्यथांनी घायाळ चांदला, गेले जरी व्यथांनी बेजार चांदला, देऊन तोंड त्यांना थाटात चालतो, देऊन तोंड त्यांना थाटात चालतो. आणि दादा घेतो हा एक छोटे प्रेमावरची आता.
वा,
मी शेतमजूर आहे पण तरी मला प्रेम होऊ शकतं.
अरे शेतकऱ्यालाच खरं प्रेम होतं.
नदी आशिकीची जगा वेगळी, नदी आशिकीची जगा वेगळी, नदी आशिकीची जगा वेगळी, बुडाल्यास मिळते मजा वेगळी.
वा.
नदी आशिकीची जगा वेगळी, बुडाल्यास मिळते मजा वेगळी. आणि कसे मस्त डोळे शराबी तिचे, कसे मस्त डोळे शराबी तिचे, मला रोज चढते नशा वेगळी. कसे मस्त डोळे शराबी तिचे, मला रोज चढते नशा वेगळी. आणि पळाला मनाचा जुना रोगही, पळाला मनाचा जुना रोगही, पळाला मनाचा जुना रोगही, तिचा स्पर्श आहे दवा वेगळी, तिचा स्पर्श आहे दवा वेगळी. आणि कधी मंद हसणे कधी लाजणे, कधी मंद हसणे कधी लाजणे, आहा काय आहे अदा वेगळी.
वा वा वा.
कधी मंद हसणे कधी लाजणे, आहा काय आहे अदा वेगळी. आणि नजर कैद आहे मनी मी तिच्या, नजर कैद आहे मनी मी तिच्या, दादा नजर कैद आहे मनी मी तिच्या, कशाला हवी मग सजा वेगळी.
बढिया.
नजर कैद आहे मनी मी तिच्या, कशाला हवी मग सजा वेगळी. दिसेना कुणाला सहज पाहता, दिसेना कुणाला सहज पाहता, दिसेना कुणाला सहज पाहता, असे काळजाची इजा वेगळी, असे काळजाची इजा वेगळी. आणि सदा चांद गातो तिचे गीत मी, सदा चांद गातो तिचे गीत मी, सदा चांद गातो तिचे गीत मी, मला येत नाही कला वेगळी, मला येत नाही कला वेगळी. नदी आशिकीची जगा वेगळी, बुडाल्यास मिळते मजा वेगळी. धन्यवाद.
क्या बात है चांद भाई.